नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आजच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. नाफेडच्या कांदा खरेदी व एन सी एफच्या कांदा खरेदीत या ठिकाणी भ्रष्टाचार, मोठी चौकशी होईपर्यंत नाफेडची आणि एन सी एफची कांदा खरेदी बंद ठेवण्याची मागणी. काय त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट या ठिकाणी बघितलं. नाफेडचे अध्यक्ष जेठाभाई आहिर यांनी काय मान्य केलं आहे, काय नाही आणि कोणी या ठिकाणी नाफेडची खरेदी बंद करण्यासंदर्भातील या ठिकाणी मागणी केली आहे, या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जाऊ बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोया. काय आहे सविस्तर संपूर्ण महत्त्वाची आणि मोठी बातमी, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. नंतर तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही बघू शकता, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे स्क्रीनवर. जसं की तुम्ही बघू शकता, कांदा खरेदीत मोठा भ्रष्टाचार, चौकशी होईपर्यंत नाफेड एन सी सी एफची कांदा खरेदी बंद ठेवण्याची मागणी. शेतकरी उत्पादक कंपन्या, अधिकारी आणि व्यापारी यांची साखळी तयार होऊन नाफेडच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कांदा खरेदी कोट्यवधी रुपयाची फसवणूक झाली असून यामध्ये कांदा खरेदी केंद्रावर मोठ्या प्रमाणात गैरप्रकार होत असल्याचं खुद्द नाफेडचे अध्यक्ष जेठाभाई आहिर यांनीच मान्य केले आहे. नाशिक जिल्ह्यातील काही नाफेड खरेदी केंद्रावर त्यांनी अचानकपणे भेट दिल्यानंतर हा प्रकार त्यांच्या निदर्शनास आल्याचे माध्यमांना सा-, त्यांनी स्वतः सांगितलं आहे. याच पार्श्वभूमीवर नाशिकसह महाराष्ट्रातील नाफेड व एन सी एफसाठी कांदा खरेदी करणाऱ्या सर्व खरेदी केंद्रावरील पुढील संपूर्ण कांदा खरेदी केंद्र सरकारने पूर्ण बंद ठेवावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केली आहे. केंद्र सरकारने यावर्षी बफर स्टॉकसाठी नाफेड व एन सी एफच्या माध्यमातून पाच लाख टन कांदा खरेदी करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. त्यामुळे प्रत्येक अडीच लाख टन कांदा अनुक्रमे नाफेड आणि एन सी एफच्या माध्यमातून नाशिकसह महाराष्ट्र, धुळे, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, बीड, धाराशिव, सोलापूर आदी जिल्ह्यातून शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या महासंघांना टेंडरद्वारे ते कांदा खरेदी उद्दिष्ट ठरवून दिलं आहे. संबंधित शेतकरी उत्पादक कंपन्या महासंघ व शेतकरी उत्पादक कंपन्या नाफेड व एन सी एफसाठी प्रत्यक्ष शेतकऱ्याकडून कांदा खरेदी करणं आवश्यक होते, परंतु संबंधित शेतकरी उत्पादक कंपन्या आधीच स्वस्त दरातील आपला कांदा आपल्या कांदा गोडाऊन आपल्या कांदा आपल्या गोडाऊनमधून भरून ठेवलेला होता. आता नाफेड कांदा खरेदीचे दर वाढल्यानंतर हा स्वस्तात कांदा नाफेडसाठी खरेदी केल्याचे दाखवले जात आहे. अशी ही महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. या कंपन्याकडून शेतकऱ्यांकडून कांदा खरेदी न करता बाजार समितीतून व्यापारी कळ्यावरील कांदा खरेदी केला जात होता. त्यामुळे ऑनलाईन कांदा खरेदी विक्रीमध्ये घोटाळा केल्याने अध्यक्षांच्या निदर्शनास आले आहे. नाफेडसाठी अधिकृत विकत कांद्यापेक्षा दुप्पट कांदा गोडाऊनमधून आढळून आला आहे. पाच ते सहा खरेदी केंद्रावर चुकीच्या पद्धतीने काम सुरू असल्याने दिसून आले. आधार कार्ड शिक्के मारून ऑनलाईन खरेदी विक्री व्यवहार गडबड केली गेली. तसेच खरेदी विक्री व्यवहारात दलाली होत असल्याचा अध्यक्ष जेठाभाई यांनी पाहणीत उघड आलेले आहे. त्यानंतर भारत दिघोळे अध्यक्ष कांदा संघटना यांनी या ठिकाणी मागणी केली की नाफेडची कांदा खरेदी बंद करावी.